सावध असा आणि जागे राहा हे तुमच्या ॲक्टिव्हिटीज, ही तुमची ॲक्टिव्हिटीज पाहिजे. सैतानाची ॲक्टिव्हिटी काय आहे? तो शोधत फिरतोय, फिरणं ही त्याची ॲक्टिव्हिटी आहे. तो बघतोय कधी मोका सापडतोय, तो बघतोय मी कधी याला कोंडीत पकडेन, तो बघतोय मी याला कधी कचाड्यात पकडेन. आणि मग जेव्हा त्याला दिसलं की हा घाबरलेला आहे, कारण ह्याची सावधानता नाहीये, ह्याच्याकडे जागरूकता नाहीये, हा घाबरलाय. आणि जेव्हा आपण घाबरतो तेव्हा तो त्याची कामगिरी म्हणजे त्या गिळण्याची, अजगराची कामगिरी तो पूर्ण करतो. लोक सक्रिय राहत नाहीत, सावधगिरीने राहत नाहीत, काळजीपूर्वक राहत नाहीत, जबाबदारीने वागत नाहीत. आणि मग नंतरला अचानक त्यांच्या जीवनावरती बेसावध असल्यावरती शत्रूला हल्ला करायचा असेल तर तेव्हा तो बेसावध असल्याचा काळ शोधतो. बेसावध, बेसावध म्हणजे काय? हा अचानक भयानकवाला माणूस आहे, ह्याला मनाला वाटलं तेव्हा हा प्रार्थना करतो, ह्याला कधीतरी कोंडीत पकडायचं, ह्याला कधीतरी कचाड्यात अडकवायचं, हा त्याचा प्लान असतो. आणि बरेच लोक मग प्रार्थना करत नाही, त्यांना असं वाटतं आज मी प्रार्थना केली नाही तर माझं काही बिघडलं नाही, काय प्रॉब्लेम नाही. मग दुसरा दिवस उजाडतो, दुसरा दिवस मग सैतानाला सोपं जातं, काल तू प्रार्थना केली नाही, तुझं काही बिघडलं का? नाही, याचा अर्थ तुझ्यावर देव खुश आहे, नको करू प्रार्थना. तुम्ही म्हणाल अरे हा मी देवाचा लाडका आहे, काल मी प्रार्थना केली नाही म्हणून आज पण झालं नाही. अरे तो लबाड माणूस आहे, तो खोटं बोलण्यामध्ये एवढा एक्सपर्ट आहे की तुम्हाला कधी कधी चुकीच्या गोष्टी, खोट्या गोष्टी किती खऱ्या आहेत अशा सुद्धा दाखवतो तो. आणि मग लोक या भूलथापांना बळी पडतात आणि ना ते सावध राहत आणि ना ते जागे राहत. नुसतं एक दिवस प्रार्थना सभेमध्ये भाग घेऊन तुम्ही म्हणाल की मी सावध आहे, नाही, ही रोजची भूमिका पाहिजे. एक दिवस प्रार्थनेत भाग घेऊन तुम्ही म्हणाल मी जागा आहे, मी सोमवारचा प्रार्थनेला जातो, मी बुधवारचा प्रार्थनेला जातो, रोजची भूमिका पाहिजे. ही रोजची भूमिका आहे. सावध असणं, जागा असणं ही रोजची भूमिका आहे. सावध असणं म्हणजे काळजीपूर्वक वागणं. विश्वासाच्या प्रवासात असताना माझ्याकडून वचनं मोडू नये, माझ्याकडून देवाचं मन दुखावलं जाऊ नये याची काळजी घेणं हे तुमचं काम आहे. तुमच्याकडे जेव्हा देव एखादी सेवा सोपवतो, तुमच्याकडे जेव्हा देव एखादी कामगिरी सोपवतो तेव्हा ती जबाबदारीने करणे ही तुमची कामगिरी आहे. हे तुमच्या सावधानतेला दर्शवतं. आणि हे कधी करायचं आहे? रोज. ही ॲक्टिव्हिटीज तुमची कशी पाहिजे? रोज. तो रोज फिरतोय, तो रोज बघतोय आज मला मोका मिळतोय काय, आज मी याला कोंडीत पकडू शकतो. आणि ध्यानात घ्या, तो शत्रू आहे आणि शत्रू नेहमी समोरच्याचा पराजय पूर्णपणे त्याला नेस्तनाबूत करायचं ह्यासाठी त्याची धावपळ असते, यासाठी त्याचा मास्टर प्लान असतो, याच्यासाठी त्याची रणनीती असते. तो जर आपल्यासाठी रणनीती आखतोय आणि आपल्याला भूमिका घ्यायची सावध असण्याची, जागं राहण्याची. जागं राहणं म्हणजे काय? सतेज राहणं, सक्रिय देवाच्या कार्यामध्ये, देवाच्या सेवेमध्ये, देवाच्या वचनांमध्ये, त्याच्यासोबत वेळ घालवणं म्हणजे प्रार्थनेमध्ये सक्रिय असणं हे फार महत्वाचं आहे.